ऑक्टोबरचा जी आर शोधून काढला आणि घेऊन आले. असे मराठीचा जी आर चार महिने दिल्लीत पडून होता, त्यासाठी गेले आणि ते घेऊन आले. आमचे सांस्कृतिक मंत्री ज्यांचा आपण सत्कार करत आहोत, जे आपले मूळचे रहिमतपूरचे आहेत ते, आणि दुसरं ज्यांचा माझा कट्टा हा जगात लोकप्रिय आहे, जगात गेले आठवडाभर आपण जे काही दाखवतात ते काही आवडत नाही आम्हाला पुन्हा त्या ठिकाणी.
संमेलन असो, जागतिक मराठी अकादमीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं असो, अनेक साहित्यिकांशी अतिशय जवळचा स्नेह, कलाकारांशी अतिशय जवळचा स्नेह, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांशी अतिशय जवळचा आपुलकीचं नातं असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय शरद पवार साहेबांचं. त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते आणि बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, ज्यामध्ये मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेब, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि त्याचबरोबर मंत्री करते. छोटा माईक प्लीज विठ्ठल वाघ सरांचा ऑन करा, कॉर्डलेस.
हॅलो.
आहोत. वेगवेगळ्या खात्यांचा मंत्रिपदाचा अधिभार सांभाळताना त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे. मराठी भाषा मंत्री या नात्याने आज जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती सामंत साहेब आहेत. स्वागताध्यक्ष या नात्याने चंद्रकांत दळवी त्यांचं स्वागत आपल्यासोबत आहेत. उदय सामंत साहेबांचा सन्मान करून झाल्यानंतर युवकांसमोर अतिशय आदर्शवत असलेलं नाव हे हनुमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पडलेल्या संमेलनाचे स्वागत जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या तीस वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या तीस वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाजमनासाठी प्रचंड बदलाचा होता. त्या बदलाला आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने आहोत. त्या पुरस्कार सोहळ्याला आपण सुरुवात करतो आहोत. मी आदरणीय शरद पवार साहेब आपल्याला विनंती करते, यावर्षीचे जे आमचे पुरस्काराचे
नक्की जवळच पुन्हा भेटूयात. नमस्कार.
धन्यवाद योगीजी. ज्या पुरस्काराचा हे होऊन आजच्या युवकांसमोर अतिशय आदर्शवत असलेलं नाव हे हनुमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं खूप उत्तम योगदान आहे. केवळ उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पडलेल्या संमेलनाचे स्वागताध्यक्षपद सरांकडे होतं. अकादमीच्या व्यासपीठावरती विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या तीस वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या तीस वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाजमनासाठी प्रचंड बदलाचा होता. त्या बदलाला आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत, त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने जागतिक मराठी गौरव पुरस्कार.
वरती पोटाल बांधते, झोई काटील टांगते, झोई काटील टांगते, त्यात तांदूळ लळते, त्यात तांदूळ लळते, ढग बरसते, तिफन चालते, तिफन चालते.